भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसवी जयंतीनिमित्त यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, समाजसेविका अनिताताई जाधव यांनी वडलगाव उल्हासनगर तीन येथील परिसरात नागरिकांसाठी थंड पेयजलचे वाटप करण्यात आले. यावेळी बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या भीम जयंतीला यशोदाबाई जाधव, प्रियाताई फंडा, रंजनाताई जाधव, पंकज फंड फंडा, रोहित जाधव, सतीश जाधव यांच्यासह यशोदा सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भीमसैनिक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या भीम जयंती कार्यक्रमाला उपस्थित होते. बोधगया महाबोधी महाविहार येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी तथागत गौतम बुद्धांना वंदन केले. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात गेल्या चौसष्ट दिवसापासून सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीने या आंदोलनात सर्वात पहिले समर्थन देऊन राज्यव्यापी आंदोलन व स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह सोबत आंदोलन सहभागी झाले आहे. आता बोधगया महाबोधी महाविहार येथे जाऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar आंदोलनात सहभागी झाले आहेत. बोधगया महाबोधी महाविहार मुक्त होणार नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे हा संघर्ष सुरूच ठेवणार आहे. आजही दुसऱ्या दिवशी सुद्धा ॲडव्होकेट PrakashAmbedkar आंदोलनात सहभागी झाले होते. जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते समाज कल्याण विभागा विभागामार्फत ऊसतोड कामगारांच्या वारसदारांना अर्थसहाय्य धनादेशाचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी सहाय्यक समाज कल्याण आयुक्त योगेश पाटील उपस्थित होते. बुद्धमूर्ती शोपीस नाही, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवण्याचा मार्ग आहे. उल्हासनगर शहाड येथील रेजन्सी येथे दोन दिवसापूर्वी येथे दुर्लक्षित अवस्थेमध्ये बुद्धमूर्ती होत्या. त्या ठिकाणी जाऊन जाब विचारल्यानंतर त्यात सुधारणा करण्यात आली. सदर ही बाब बुद्धभूमी फाउंडेशनचे नवीन गायकवाड व भिक्षू संघाने सदर बुद्धमूर्ती स्वच्छ करून त्याचे पावित्र्य राखण्याचे आवाहन रेजन्सीच्या व्यवस्थापन करणाऱ्यांना सांगितले. जर तुम्ही बुद्धमूर्ती ठेवू शकत नसणार तर आम्ही बुद्धभूमी फाउंडेशनच्या परिसरात सदर मूर्ती लावू, असे नवीन गायकवाड यांनी प्रशासनाला सुनावले आहे. रेजन्सीच्या व्यवस्थापनाने कोणाच्याही धार्मिक भावना दु दुखवणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहनही नवीन गायकवाड यांनी केले आहे.
अमळनेर तालुक्यातील संभाव्य पाणी टंचाईला तोंड देण्यासाठी आज उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न झाली. उपविभागीय अधिकारी मुंडावरे यांनी प्रशासनाने गाव पातळीवर सज्ज सजग राहून नागरिकांना पाट पाणी टंचाईचा त्रास होऊ नये यासाठी तातडीने आणि प्रभावी उपाययोजना राबवाव्यात असे निर्देश दिले आहेत. या बैठकीला एम एस ई बी अधिकारी, ग्रामीण पुर पुरव पाणी पुरवठा विभागाचे अभियंता, तहसीलदार आदी उपस्थित होते. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले जवळपास तीस मोबाईल हँडसेट आणि काही स्मार्टफोन पोलिसांनी हस्तगत केले असून धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी हे मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.